नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शुभवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज अ, भाजीपाल्यांच्या तसेच अ, फुलांच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. तर कांद्याच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. तर बटाट्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडेसे बदल पाहायला मिळतात. तर अ, उन्हाळ्यामुळे आवक कमी झालेली पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडासा बदल दिवसेंदिवस अ, भाजीपाल्यांच्या तसेच फुलांच्या दरामध्ये पाहायला मिळते. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोजच्या रोज पाहायला मिळतील. पिवळ्या झेंडूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते लहान साईजमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लहान साईजमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. लाल झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर लाल झेंडूसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला लाल झेंडू झेंडूचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पासलीसाठी पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून अ, शेवंतीचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते ऐंशी ते एक शंभर रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. लाल डच गुलाबच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
पिंडीची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून पिंडीचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती जरबेराची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे दर ही आपल्याला साधारणतः टिकून असलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात.
महाराज अवघड आहे.
सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगला एक नंबर टॉप क्वालिटी टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. टिटसची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून टिटसचे दर पाहायला मिळतात. इंदूर बटाट्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये इंदूर बटाट्यांसाठी साधारणतः दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः अठरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. आग्रा बटाट्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला आग्रा बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर सरासरी दहा ते तेरा रुपयापर्यंत कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी चौदा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर हलके मालांसाठी साधारणतः मागणी कमी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर एका दुसऱ्या वक्कलसाठी पाहायला मिळतो. लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. मिरचीची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात हिरव्या मिरचीची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. तोतापुरी कैरीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला तोतापुरी कैरीचे दर पाहायला मिळतात.
टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी सा- साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून टोमॅटोचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. चवळीच्या शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून अ, चवळीचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापासून भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी सा- साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. शिमलाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी सा- साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. हिरव्या चायना काकडीच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या चायना काकडीसाठी दर पाहायला मिळतोय. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून वाटाण्यांचे दर पाहायला मिळतात.
वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये पंधरा ते अठरा रुपयापासून दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कोबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. सातारा आल्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होत आहे. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला सातारा आल्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर दर ही आपल्याला साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन ते चार रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, तर आवक देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. चिकूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चिकूसाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहे ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. अंजीरची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर अंजीरच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे आहे ते साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. पिंक तैवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतोय. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी आपल्याला दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास ते साठ रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर लहान साईजमध्ये लिंबांची आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात.